कुठलीही पूर्वतयारी न करता नाश्त्यासाठी मी मस्त असा बेत बनवला आहे. यामध्ये सोडा, इनो काही वापरलेला नाही आहे मी. फक्त एका साहित्यामध्ये हे मस्त कुरकुरीत मेदूवडे बनवून तयार होतात. सकाळी उठल्यानंतर झटपट नाश्त्यासाठी काय बनवायचं म्हणून मी हा बेत बनवला. एकदम झटपट होतो. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी कढईमध्ये 2 कप पाणी गरम व्हायला ठेवते आहे. यासाठी आपल्याला 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे. जाड रवा मिक्सरला फिरवून वगैरे घ्यायचा नाही आहे, बारीक रवाच यासाठी वापरायचा आहे. पाणी गरम व्हायला लागलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी यायला लागली की मग त्यामध्ये जो आपण 1 कप रवा घेतला आहे तो थोडा थोडा घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करण्यासाठी इथे मी लाटणं वापरलं आहे, याच्यामुळे या रव्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. रवा भाजून वगैरे घेतलेला नाही आहे, जसं आहे तसंच डायरेक्ट मी यामध्ये वापरते आहे. पाण्यामध्ये रवा घालत असताना गॅसची हीट मी हाय ठेवली आहे आणि ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. लाटणं आपल्याला पटपट त्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आणि रवा पूर्ण घालून झाल्यानंतर गॅसची हीट मी लो ठेवली आहे आणि आता हे सगळं छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथे आपण पाहता यामध्ये गुठळ्या अजिबात झालेल्या नाही आहेत आणि जसजसा वेळ जाईल तसतसं हे शिजत जाईल आणि हे थोडंसं दाटसर होईल. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही बारीक कट केलेलं आलं, बारीक कट केलेलं खोबरं किंवा जिरे, मिरची, कढीपत्ता तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. पण यामध्ये मिठाऐवजी बाकी दुसरं मी काहीच घालणार नाही आहे. प्लेन हे मी मेदूवडे बनवून घेते आहे. बऱ्याचदा इन्स्टंट कुठला नाश्ता बनवायचं म्हटलं की त्यामध्ये सोडा किंवा इनो काहीतरी घालावं लागतं, पण बिना सोडा बिना इनो एकदम मस्त असा हा नाश्ता बनवून तयार होतो. बारीक रव्यामध्ये गुठळ्या होण्याची खूप जास्त शक्यता असते, त्यामुळे सतत ढवळल्यामुळे, सतत मिक्स करत राहिल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. शक्यतो यासाठी जाड बुडाचा आपल्याला पॅन किंवा कढई वापरायची आहे. जसजसं शिजत जाईल तसतसं त्याचा एक गोळा तयार होतोय, ते दाटसर होतं. इथे आपण पाहताय या मिश्रणाचा एक गोळा तयार होतोय, हे पॅनपासून वेगळं होतंय, म्हणजे हे मिश्रण आता व्यवस्थित शिजलंय. इथे आपण पाहताय याचा एक गोळा तयार झालाय. आता हे मी परातीमध्ये काढून घेतेय. आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे जे मिश्रण आहे ते थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. रवा व्यवस्थित शिजला गेल्यामुळे त्याला खूप मळावं लागत नाही, फक्त एकसारखं करून घ्यायचं आहे. हे गरम असतानाच ही प्रोसेस करायची आपल्याला, हाताला तेल लावून. छान मऊसूत असा मी इथे गोळा मळून घेतलाय.
वडे तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवतीये. तर हे तेल घालत असताना खूप जास्त कढई भरून तेल घालायचं नाही, कारण वडे तळत असताना वडे तेलामध्ये सोडल्यानंतर त्यातलं तेल थोडंसं वरती येतं, मग ते कढईच्या बाहेर येऊ शकतं. त्यामुळे कमीत कमी तेल वापरायचं आहे. तेल गरम व्हायला ठेवलं आहे मी इथे. आता इथे आपल्याला याचे मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. छान मऊसूत असा छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे गोल, आणि त्याला चपटा शेप देऊन बोटाला थोडंसं तेल लावायचं आणि मध्ये त्याच्या होल करून घ्यायचं आहे. अजूनही हे पीठ थोडंसं गरमच आहे. गरम असल्यामुळे याचे वडे व्यवस्थित बनवता येतात, त्याला क्रॅक जात नाही, छान मऊसूत असे होतात. हे मेदू वडे मी छोट्या छोट्या साईजमध्ये बनवून घेते. तुम्हाला हवं त्या मोठ्या छोट्या साईजमध्ये बनवू शकता, पण हे छोटे छोटे वडे दिसायला छान दिसतात, पटकन तळले जातात, खायला देखील मस्त असे वाटतात. अशाच पद्धतीने हे सगळे मेदूवडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर 1 कप बारीक रवा असेल तर त्यासाठी आपल्याला 2 कप पाणी घ्यायचं आहे. हे परफेक्ट असं प्रमाण आहे. मेदूवडे खायला तर सगळ्यांनाच आवडतात, पण त्यासाठी आदल्या दिवशी डाळ भिजवायची, मग ती वाटायची, मग ती फेटायची. त्यापेक्षा बिना तामझाम हे मेदूवडे एकदम झटपट बनवू शकता. सध्या मुलांच्या सुट्ट्या सुरू आहेत, तर बरंचसंच काहीतरी मुलांच्या खाण्यासाठी डिमांड असतात, त्यातला हा मेदूवडा पण असतोच असतो. तर हे झटपट मेदूवडे तुम्ही मुलांसाठी बनवू शकता. मस्त असे इथे मी मेदूवडे हे बनवून घेतलेले आहेत सगळे. मेदूवडे तळण्यासाठी इथे तेल व्यवस्थित गरम झालंय, यामध्ये आपल्याला हे वडे सोडून घ्यायचे आहेत. कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे घालून घ्यायचे आहेत. हे मेदूवडे पटकन शिजतात, पण याला वरून कलर यायला थोडासा वेळ लागतो. रव्याचे मेदूवडे बनवतोय आपण हे, त्यामुळे याला पटकन कलर येत नाही, पण शिजले लगेच जातात. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरती हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. हे मेदूवडे एकदम झटपट होतात, थोडासा वेळ जातो तो फ्राय करण्यासाठीच जातो. हे वडे फ्राय होतात तोपर्यंत याच्यासोबत खाण्यासाठी मस्त एक झटपट अशी चटणी आपण बनवतोय. ओल्या खोबऱ्याची एकदम साधी सिंपल अशी मी इथे चटणी बनवतीये. बाकी काही तामझाम किंवा खूप काही साहित्य न घालता या पद्धतीची चटणी मला प्रचंड आवडते, एकदम झटपट होते. तर सगळ्यात पहिल्यांदा ओलं खोबरं आपल्याला पाहिजे, तर अधूनमधून मी इथे मेदूवडे देखील फ्राय करून घेतेय. हाय टू मीडियम हीट ठेवायची म्हणजे पटकन होतात. वडे आता इथे छान असे तळले गेलेत, मस्त कलर आलाय, छान क्रिस्पी झालेत. हे मी आता काढून घेतेय. वड्याची पहिली बॅच तळून झाली आहे, दुसरी बॅच देखील मी तळण्यासाठी घातली आहे. अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे, अगदी थोडंसं आलं मी इथे घेतलेलं आहे साल काढून. मिरची घालायची आहे, एकच मिरची मी यामध्ये घालतीये. दही घालायचं आहे 2 चमचे.
चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला दही नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. हे थोडंसं मिक्सरला फिरवल्यानंतर ती चटणी तुम्हाला कितपत दाटसर कितपत सैलसर हवी आहे त्यानुसार त्यामध्ये पाणी घालायचं. मस्त अशी चटणी आपली तयार आहे. नंतर मी यामध्ये पाणी घालून बारीक केलेलं आहे. आता याच्यावरती तडका घालण्यासाठी तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, जिरे घालायचे आहेत थोडेसे आणि ही फोडणी आपल्याला चटणीवरती घालायची आहे. बिना सोडा, बिना इनो, बिना झंझट, कुठलाही तामझाम न करता झटपट बनवलेले हे क्रिस्पी अप्रतिम चवीचे मेदू वडे आणि त्याच्यासोबत एकदम साधी सिंपल अशी चटणी. सोडा इनो न वापरता तरी देखील मस्त जाळीदार असे हे वडे बनवून तयार होतात. फक्त लो हीटवरती फ्राय करायचे नाही, नाहीतर ते वातड होतात. हाय टू मीडियम फ्लेमवरती मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत तळून काढायचे आहेत. कशी वाटली एकदम झटपट अशी recipe कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe नक्की करा. धन्यवाद.